नमस्कार, आपण ऐकत आहात आवाज बार्शीचा. आजची एक खास आणि अभिमानास्पद बातमी. फेब्रुवारी 2025मध्ये पार पडलेल्या राज्य शिष्यवृत्ती परीक्षेत बार्शीच्या सुयश विद्यालयाने राज्यात आपला डंका वाजवला आहे. या शाळेच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेले यश केवळ बार्शीच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आदर्श ठरले आहे. इयत्ता पाचवीमध्ये सुयश विद्यालयाचे तब्बल 48 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरले आहेत. त्यापैकी 5 विद्यार्थ्यांनी राज्य गुणवत्ता यादीत स्थान मिळवले आहे. ही कामगिरी खरोखरच कौतुकास्पद आहे. आठवीमध्ये विद्यार्थ्यांनी कमाल केली. 7 विद्यार्थ्यांनी राज्य गुणवत्ता यादीतील पहिल्या 50मध्ये आपली नावे नोंदवली आहेत. सोलापूर जिल्ह्यातून गुणवत्ता यादीत आलेल्या 13 विद्यार्थ्यांपैकी 7 विद्यार्थी एकट्या सुयश विद्यालयाचे आहेत, हे विशेष. सोलापूर जिल्ह्यातून परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांपैकी सुमारे 23% यश केवळ याच विद्यालयाचे आहे. या यशाचा सर्वात मोठा मानकरी ठरला आहे श्रेयस महेश काशीद. श्रेयसने 300पैकी 282 गुण मिळवून राज्यात 7वा आणि जिल्ह्यात 3रा क्रमांक पटकावला आहे. गणित आणि इंग्रजीसारख्या विषयात त्याने अनुक्रमे 100 आणि 50पैकी 50 गुण मिळवून आपली बुद्धिमत्ता सिद्ध केली आहे. श्रेयसने त्याच्या यशाचे श्रेय त्याचे आई वडील आणि शाळेतील शिक्षकांना दिले आहे. तो म्हणाला, नेवरे सरांनी मराठी व्याकरण सोपे केले, सुरवसे मॅडमनी गणिताची भीती घालवली, शेट्टी मॅडमनी इंग्रजी व्याकरण सहज शिकवले आणि बोंगाळे मॅडमनी बुद्धिमत्ता विभागात प्रभावी मार्गदर्शन केले.
क्रमांक आला, याबद्दल मला खूप आनंद होत आहे. तसेच या यशासाठी मला माझ्या आईनं मला खूप शब्दसंपत्ती माझी पाठ करून घेतली. तसेच वडिलांनी वेळेचे टाइम टेबल मॅनेजमेंट, वेळेचे मार्गदर्शन केले. तसेच सराव परीक्षा चालू असतानाच त्यांनी मला वेळोवेळी सांगत राहिले की अभ्यास कर, अशा पद्धतीने तू केलंस तर राज्यात येशील. तसेच सुयश शाळेमध्ये देखील मला खूप फायदा झाला, कारण ते जे शिष्यवृत्तीचा पॅटर्न राबवतात तो खूप नियोजनबद्ध पद्धतीने राबवलेला असतो. त्यामध्ये प्रथम भाषा मराठी ही आम्हाला नेवरे सर यांनी शिकवली. त्यांनी व्याकरण तसेच व्यावहारिक ज्ञान व खूप सारे संस्काराची देणगी देखील त्यांनी आम्हाला दिली. तसेच गणित विषय शिकवणाऱ्या सुरवसे मॅडम यांनी आम्हाला शिस्त व अंकगणित, बीजगणित, भूमिती महत्वमापन यासारख्या अवघड घटकांचे सोप्यात सोपे विश्लेषण करून सांगितले व आम्हाला हा घटक समजून सांगितला. त्या गणित विषयात मला 100 पैकी 100 गुण मिळाले. तसेच इंग्रजी विषय हा शेटे मॅडमनी हसत खेळत अवघड इंग्रजी व्याकरण देखील सोप्या भाषेत सांगितले. त्यामध्ये देखील मला 50 पैकी 50 गुण मिळाले. शेवटचा व सर्वात महत्त्वाचा कौशल्याने कुशलाने सोडवला जाणारा वैशिष्ट्यपूर्ण घटक म्हणजे बुद्धिमत्ता. बोंगाळे मॅडमनी हा सोप्यात सोपा पद्धतीने करून सांगितल्या. बुद्धिमत्तेतली कोडी, भाषिक वैशिष्ट्ये तसेच त्यातील भाषाशैली ती ओळखून जोडाक्षरे ओळखणे, आकलन कृत्या व आपल्याला सोडवायला लागणारे विविध प्रकारचे प्रश्न हे त्यांनी सोप्या पद्धतीने सांगितले. तसेच नलवडे सर यांनी देखील आम्हाला शाळेमध्ये खूप चांगले मार्गदर्शन केले. नलवडे सर, बाकी सर्व शिक्षक वृंद, आई वडील व अज्ञात मार्गदर्शक यांच्या मदतीने मला हे यश प्राप्त झाले. धन्यवाद.
श्रेयसच्या आई प्रीती काशीद म्हणाल्या, हे यश संपूर्ण कुटुंबासाठी सन्मानाची बाब आहे. आमच्या मुलाची मेहनत, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि संस्थेच्या दृष्टिकोनामुळे हे शक्य झाले.
नमस्कार, मी प्रीती महेश काशीद, श्रेयश काशीदची आई. श्रेयशने 2025 मध्ये इयत्ता आठवीची स्कॉलरशिप परीक्षा जी शिष्यवृत्ती परीक्षा झाली, त्यामध्ये त्याने राज्यात 7वा क्रमांक व जिल्ह्यात 3रा क्रमांक मिळवला. त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. त्याच्या या यशाचे श्रेय त्याचे वर्ग शिक्षक वृंद व शाळेचे संस्थापक श्री नलवडे साहेब यांना जाते. त्यांनी केलेले वेळोवेळी मार्गदर्शन व त्याची जिद्द चिकाटी व अभ्यासवृत्ती, त्यामुळे ते हे यश संपादन करू शकला. तसेच त्याने वेळोवेळी जो अभ्यास हसत खेळत केला, त्याने अभ्यासाचा कोणताही ताणतणाव न घेता हसत खेळत सर्व ऍक्टिव्हिटी करत अभ्यास केला. ड्रॉइंग करणे, स्केच करणे अशा पद्धतीने त्याने अभ्यास केला. त्यामुळे ते हे यश संपादन करू शकला. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्याच्या वर्ग शिक्षकांचे सर्वांचे आभार मानते व Majha News चॅनलचे देखील मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
शाळेचे संस्थापक शिवदास नलवडे सर म्हणाले, आम्ही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देतो. यामुळेच त्यांना स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळवणे सोपे जाते. सुयश विद्यालयाची तणावमुक्त शिक्षण पद्धती, विशेष मार्गदर्शन वर्ग आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये सहभाग यामुळे विद्यार्थी आज यशाच्या शिखरावर पोहोचले आहेत.
राज्याच्या गुणवत्ता यादीत आलेला दुसरा विद्यार्थी कुमार श्रेयश काशीद. श्रेयसनंही 300 पैकी 282 गुण मिळवून तो राज्याच्या गुणवत्ता यादीत 7वा आलेला आहे आणि सोलापूर जिल्ह्यात त्याचा तिसरा क्रमांक आहे. म्हणजे एवढे उत्तुंग हे श्रेयसनं मिळालेले आहे. श्रेयस हा इयत्ता 5वीलाही राज्याच्या यादीत होता आणि इयत्ता 8वीलाही तो राज्याच्या गुणवत्ता यादीत 7व्या क्रमांकानं उत्तीर्ण झालेला आहे. श्रेयसलाही शिष्यवृत्ती परीक्षेच्या गणित पेपरमध्ये 100 पैकी 100 आणि इंग्रजीमध्ये 50 पैकी 50 मार्क मिळालेले आहेत. श्रेयसचंही हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याला या राज्याच्या गुणवत्ता यादीत आल्याबद्दल 5001 रुपया रोख बक्षीस आणि त्याचा सन्मान करण्यात येत आहे.
सुयश विद्यालयाच्या या दैदिप्यमान यशाबद्दल आणि सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. पुन्हा भेटूया अशाच एका खास बातमीसह. धन्यवाद.